राज्यातील एका शेतकऱ्यानं मांडला क्रांतिकारी हिशोब. यामध्ये चक्क पाच एकर शेतीला भारी भरले आहेत दहा शेळ्या. एका अनुभवी शेतकऱ्यानं हा हिशोब मांडून राज्यातील शेतकऱ्यांना एक आश्चर्याचा धक्का दिला आहे. या शेतकऱ्यानं पाच एकर शेतीमधून मिळणारं उत्पन्न आणि दहा शेळ्यांपासून मिळणारं उत्पन्न याचा हिशोब एका अनोख्या पद्धतीने मांडला आहे, ज्यामध्ये चक्क दहा शेळ्या या पाच एकर शेतीला भारी भरलेल्या आहेत. या हिशोबाचा व्हिडिओ राज्यामध्ये तुफान व्हायरल होत आहे. मग नेमकं हे शक्य झालं तरी कसं? दहा शेळ्या पाच एकर शेतीला भारी भरल्याच कशा? अगदी हा आश्चर्याचा झटका देणारा हिशोब नेमका आहे तरी कसा? या अनुभवी शेतकऱ्यानं सुरुवातीला पाच एकर शेतीमध्ये एका पिकाचं उदाहरण देऊन नांगरणीपासून ते थेट पीक काढणीपर्यंत सगळा खर्च आणि उत्पन्न किती, यासोबतच नफा किती, यासोबतच शेतकऱ्यानं लगेचच दहा शेळ्यांचं गणित देखील एका अनोख्या पद्धतीनं मांडलं. हे अनोखं गणित राज्यातील शेतकऱ्यांना एक आश्चर्याचा धक्का देणारा आहे. जर तुम्ही अनुभवी शेतकरी असाल तर या शेतकऱ्याची स्तुती केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, कारण या कौ कौतुकास्पद हिशोबामध्ये ज्यामध्ये दहा शेळ्या पाच एकर शेतीला कशा पद्धतीने मागे टाकू शकतात या संदर्भात शेतकऱ्यांना सखोल माहिती सांगितलेली आहे, जी माहिती आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे विचार नक्कीच बदलतील. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी जर असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर असा एक अनोखा हिशोब मांडणार आहे जे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. आज एका शेतकऱ्याचा अनुभव आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगणार आहोत, ज्यामध्ये चक्क पाच एकर शेतीला दहा शेळ्या भारी भरल्यात. जर तुम्ही उत्पन्नाचा ताळेबंद जर का पाहिला तर तुम्ही खरोखरच आश्चर्यचकित व्हाल. तर चला शेतकरी मित्रांनो, कुठलाही उशीर न करता लगेचच आपण शेतकऱ्यांना सांगितलेल्या हिशोबाला त्या ठिकाणी सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याने एक अनोखा हिशोब त्या ठिकाणी मांडलेला आहे. पाच एकर शेतीपेक्षा दहा शेळ्या भारी. बघा शेतकऱ्यानं गणित कसं मांडव मांडलंय. सुरुवातीला भांडवल जे लागणार आहे आपल्याला दहा शेळ्या घ्यायला, समजा एका शेळीची जी काही किंमत आहे वर्षभराच्या ती त्या ठिकाणी आहे दहा हजार रुपये. मग दहा शेळ्या अशा दहा हजार रुपयांनी जर घेतल्या तर साधारणतः शेळ्या घेण्यासाठी आपल्याला एक लाख रुपये एवढा त्या ठिकाणी खर्च येत असतो. आता उत्पन्न जर आपण म्हटलं तर उत्पन्नाची उत्पन्नाचं देखील गणित या शेतकऱ्यांना अगदी व्यवस्थित मांडलं. आता बघा, एका वर्षात शेळीची जी काय वेत आहेत ती दोन वेत त्या ठिकाणी होत असतात. पहिल्या सहा महिन्याला असं समजा की दहा शेळ्यांना पंधरा पिल्लं झाली समजा, म्हणजे प्रत्येक जी काही शेळी आहे तिला साधारण पाच शेळ्यांना त्या ठिकाणी दोन दोन बकरं झाले आणि उरलेल्या पाच शेळ्यांना त्या ठिकाणी एक एक बकरू झाला, त्या अशी पंधरा पिल्लं झाले. त्यानंतर पुढच्या ज्या काही सहा महिने आहेत त्या पुढच्या सहा महिन्यामध्ये पुन्हा पंधरा पिल्लं त्या ठिकाणी आता झालेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, अतिशय सोपा हिशोब त्या ठिकाणी मांडलेला आहे. समजा आता एक वर्षानंतर पंधरा शेळ्या आणि पंधरा बोकड, तुम्ही असं गृहीत धरा की निम्मे शेळ्या आहेत आणि निम्मे त्या ठिकाणी बोकड आहेत. आता जी काही विक्रीची वेळ येते त्या त्याच्यानंतर एका वर्षाने, तर एका वर्षानंतर जी काय बकऱ्यांची जी काही किंमत असणार आहे म्हणजे शेळीची जी काही किंमत असणार आहे ती साधारणतः दहा हजाराच्या आसपास असणार आहे. म्हणजे पंधरा शेळ्यांचे जर दहा हजार रुपयाने आपण जर पकडले तर ते होतात त्या ठिकाणी दीड लाख रुपये.
बरोबर. त्याच्यानंतर वर्षभराचा जो काय बोकड असतो तो वर्षभराचा बोकड जातो साधारणतः पंधरा ते सतरा हजाराच्या आसपास. आपण मिनिमम किंमत इथं त्या ठिकाणी पकडलेली आहे ती म्हणजे त्या ठिकाणी पंधरा हजार रुपये. आता पंधरा बोकड इंटू पंधरा हजार रुपये हे झाले तुमचे दोन लाख पंचवीस हजार रुपये, बरोबर. ते हे एकूण जे काय पैसे आहेत हे झाले त्या ठिकाणी तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये, म्हणजे वरचे दीड लाख आणि हे दोन लाख पंचवीस हजार रुपये असे एकूण झाले तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. आता वर्षभरामध्ये ह्या तीस शेळ्यांपासून त्या ठिकाणी प-, पंधरा पंधरा तीस आणि ते दहा म्हणजे चाळीस शेळ्यांपासून तुम्हाला साधारणतः या ठिकाणी दोन ट्रॉली एवढं त्या ठिकाणी तुम्हाला लेंडी खत त्या ठिकाणी भेटणार आहे. आता हे लेंडी खतं हे लेंडी खतं तुम्हाला त्या ठिकाणी धरावं लागणार आहे. आता साधारणतः दोन ट्रॉली जर म्हटलं तर पाच पाच हजार रुपये आपण जर पकडले तर साधारणतः दहा हजाराचं लेंडी खत या ठिकाणी तुम्हाला होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी दहा शेळ्यांसाठी होणारा एकूण जर का खर्च आपण पाहिला तर सुरुवातीला आपण शेळ्यांचं त्या ठिकाणी शेळे घेणार, त्याच्यासाठी आपण लसीकरण तर करणार आहे, बरोबर, लसीकरण करणार आहे. त्यानंतर आपण जर का पाहिलं तर तुमचा जो काय खाद्य असेल तर मग त्या म्हणजे सोयाबीन असेल, मका असेल, गहू असेल, भरडा असेल, हे साधारणतः वर्षभराचा खर्च तुम्ही त्या ठिकाणी तीस हजार रुपये धरून चला, बरोबर. त्यानंतर तो जो काय चारा आहे तुमचा चारा तर तुमच्या शेताचा असणार आहे किंवा तुम्ही फिरीसचं शेळीपालन जर केलं किंवा बंदिस्त जर शेळीपालन केलं तर हे अतिशय त्या ठिकाणी परवडण्यासारखं आहे. तर काही त्या ठिकाणी मोकळं शेळीपालन किंवा काही बंदिस्त शेळीपालन असा जो काही एकूण खर्च तुम्हाला लागणार आहे तो एकूण खर्च जर धरला तर हा साधारणतः तुमचा खर्च होतो त्या ठिकाणी चाळीस हजार रुपये, बरोबर. आता या ठिकाणी जर आपण जर पाहिलं तर दहा शेळ्यांपासून निघणारं जे काय उत्पन्न आहे तर बघा एकूण जे काय उत्पन्न आहे ते तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये, बरोबर. एकूण खर्च जो काही गेला तो त्या ठिकाणी चाळीस हजार रुपये हा त्या ठिकाणी खर्च केलेला आहे आणि एकूण नफा तुम्हाला भेटलेला आहे तर तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये. आता एक शेळी शेळीपाठी जे काय उत्पन्न जर का पाहिलं आपण तर एकूण आपल्याला नफा भेटला आहे तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये. आपल्या दहा शेळ्या होत्या तर प्रत्येक शेळीपाठी मग आपल्याला साडे चौतीस हजार रुपये एवढा उत्पन्न त्या ठिकाणी भेटलेला आहे. आता एका महिन्याला जर आपल्याला उत्पन्न जर काढायचं जर झालं तर तीन लाख पंचेचाळीस हजार त्या ठिकाणी बारा महिने एका वर्षाचे, तर एका महिन्यानुसार जर काढायचं झालं तर अठ्ठावीस हजार सातशे पन्नास रुपये एवढे पैसे त्या ठिकाणी एका महिन्याला त्या ठिकाणी दहा शेळ्यांच्या पाठीमागं आपल्याला भेटू शकतात. आता एका दिवसाला जर आपल्याला उत्पन्न जर काढायचं झालं तर त्या ठिकाणी आपण बघू शकतो की अठ्ठावीस हजार सातशे पन्नास भागिले त्या ठिकाणी तीस दिवस जर केले तर प्रत्येक दिवशी आपल्याला नऊशे अठ्ठावन्न रुपये एवढा त्या ठिकाणी पैसे मिळू शकतात. म्हणजे एका मा एक माणूस जर आपण त्या ठिकाणी ठेवला किंवा स्वतः जर थांबलो तर आपल्याला त्या ठिकाणी नऊशे अठ्ठावन्न म्हणजे जवळपास एक हजार रुपये प्रति दिवस हा रोज आपल्याला त्या ठिकाणी दहा शेळ्यांच्या मग आपल्याला पडणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यासोबतच ते काय शेतीचं गणित मांडलंय. आता पाच एकर तुमच्याकडे कोरडवाहू शेती असेल, पाच एकर कोरडवाहू शेती जर तुमच्याकडं असेल तर बघा पाच एकर कोरडवाहू शेतीमध्ये निघणारं जे काही उत्पन्न आहे, समजा आपण कोरडवाहू शेतीमध्ये त्या ठिकाणी पाच एकर सोयाबीन केलं. आता तुम्ही मिनिमम कोरडवाहू याच्यामध्ये जर तुम्ही पकडलं तर साधारणतः दहा क्विंटल एवढं त्या ठिकाणी उत्पन्न निघणार आहे, म्हणजे पाच इंटू दहा त्या ठिकाणी आपलं पन्नास क्विंटल होतं, बरोबर.
आता यासोबत एकूण जर उत्पन्न आपण जर काढलं तर त्या ठिकाणी पाच हजार किलो एवढं त्या ठिकाणी उत्पन्न होणार आहे. जर आताचा रेट जर पकडला आपण तर आताचा आताच्या रेटनुसार जर का हे आपण पकडलं तर साधारणतः चाळीस रुपये रेट जर पकडला तर साधारणतः दोन लाख रुपये एवढं त्या ठिकाणी पाच एकरमधून तुमच्या सोयाबीनचं उत्पन्न त्या ठिकाणी होणार आहे. आता सोयाबीन पिकाचं गणित मांडत असताना आपण त्या त्यातला खर्च देखील त्या ठिकाणी पाहायला पाहिजे, बरोबर. आता सोयाबीन पिकासाठी एकूण जो काय खर्च होणार आहे तो आपण त्या ठिकाणी बघूया. आता सुरुवातीला नांगरणी जर का आपण पाहिली तर साधारणतः पाच एकरसाठी एकरी तीन हजार रुपये नांगरणी जर आपण पकडले तर साधारणतः पंधरा हजार रुपये एवढा त्या ठिकाणी खर्च होत असतो. त्यानंतर रोटावेटर जर मारायला जर गेलो तर आपण पाच एकरसाठी तर साधारणतः अडीच हजार रुपये एकरने जर का आपण पकडले तर साधारणतः बारा हजार पाचशे रुपये एवढा खर्च त्या ठिकाणी होत असतो. पेरणी जर आपण पकडली सोयाबीनची त्या ठिकाणी पंधराशे रुपये एकरने जरी ती आपण मिनिमम जरी धरली तर सा साधारणतः साडेसात हजार रुपये एवढा त्या ठिकाणी खर्च येतो. त्यानंतर खतं आणि बियाणं जर पकडलं आपण या ठिकाणी शेणखत सोडून तर साधारणतः आपल्याला वीस हजाराच्या आसपास त्या ठिकाणी आपल्याला खर्च येत असतो खतं आणि बियाण्यासाठी त्या ठिकाणी पा पाच एकरसाठी. आता तणनाशक जर पकडलं तर तणनाशकाच्या जे काय तणनाशकाची किंमत आहे प्लस तो फवारा आहे किंवा तुमचा पेट्रोल फवारा असेल किंवा चार्जिंगवरचा फवारा असेल, अशी एकूण त्या पाच एकरासाठी तुम्ही फवारणीची किंमत जर का काढली तर तुमच्या लक्षात येईल साधारणतः आठ एक हजाराच्या आसपास तुम्हाला त्या फवारणीसाठी त्या ठिकाणी खर्च येत असतो. त्याच्यानंतर काढणीची किंमत जर आपण का पाहिली सोयाबीन काढणीसाठी तर साधारणतः आजचा सोयाबीन काढणीचा रेट साधारणतः पाच ते साडेपाच हजाराच्या घरात प्रति एकर त्या ठिकाणी चालू आहे. आपण पाच हजारात पकडला तर साधारणतः पंचवीस हजार रुपये त्या ठिकाणी पाच एकर सोयाबीन काढायला आपल्याला त्या ठिकाणी खर्च येणार आहे. यानंतर आपण जर का पाहिलं तर शेवटी आपल्याला जे सोयाबीन त्या ठिकाणी करायचं असतं मशीन म्हणजे थ्रेशर मशीन म्हणजे त्याला आपण उपनेर जसं की म्हणतो, साधारणतः आपण दहा क्विंटल जरी पकडलं तर पाच एकरमध्ये पन्नास क्विंटल म्हणजे त्या ठिकाणी पन्नास पोते शंभर किलोचे जर आपण पकडले तर साधारणतः एका पोत्यासाठी खर्च येतो थ्रेशर मशीनमध्ये त्या ठिकाणी साडेतीनशे रुपये. म्हणजे हे असे जर पकडले तर साधारणतः याचेच ख याचा जो काही खर्च असतो तो साधारणतः सा अठरा हजार दोनशे रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी जात असतो. आणि समजा तुमचं शेत लांब आहे, तुमच्या शेतापासून तुमच्या घरापर्यंत जर वाहतूक करायची जर असेल तर तोही किरकोळ खर्च आपण त्या ठिकाणी पकडला दोन हजार रुपये. आता एकूण खर्च जर आपण जर हा सगळा जर कॅल्क्युलेट जर केला तर साधारणतः एक लाख आठ हजार दोनशे रुपये हा एकूण सोयाबीनसाठी त्या ठिकाणी खर्च होत असतो. त्या ठिकाणी दोन लाखामधून ही जर अमाऊंट आपण जर वजा जर केली तर आपल्याला एकूण नफा भेटतो त्या ठिकाणी एक्क्याण्णव हजार आठशे रुपये. एकरी नफा आपण जर काढला तर साधारणतः पाच एकरचा एकरी नफा आपल्याला त्या ठिकाणी भेटू शकेल त्या ठिकाणी अठरा हजार तीनशे साठ रुपये. आणि साधारणतः कोरडवाहू याच्यामध्ये जर पहिलं पीक जर गेलं तर त्यानंतर उरलेले जे काय महिने आहेत साधारणतः उरलेले आठ महिने जर आहे तर आठ महिने आपल्याला याच्यामध्ये त्या ठिकाणी काहीच करता येत नाही. मग साधारणतः प्रति महिना जर खर्च जर काढायचा जर ठरला तर एक्क्याण्णव हजार आठशे भागिले बारा जर का आपण केलं तर प्रत्येक महिन्याला आपल्याला त्या ठिकाणी खर्च येतो सात हजार सहाशे पन्नास रुपये इतका म जो काय महिन्याला आपल्याला सोयाबीनच्या शेतामधून त्या ठिकाणी आपल्याला पैसे मिळणार आहे. तर साधारणतः विचार जर आपण जर केला तर आपल्याला सो पाच एकर सोयाबीनपेक्षा हे शेळीपालन हे अत्यंत उत्तम आणि अत्यंत सोयीस्कर असं कमाईचं त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये माध्यम आहे.